नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. काल एकादश होती आणि आपल्याकडं एक अगदी नगर जिल्ह्यातील पंढरीचा वारकरी, प्रत्येक एकादशीला पंढरीला जाणारा, तो पंढरीला न जाता आपल्या ऑफिसला आला. तर तो बिचारा कसा आला, तर त्यांना एक मुलगा मुलगी आहे. मुलीचं लग्न झालं, मुलाचं लग्न झालं, सून नोकरीला आहे. त्यांनी दररोज माझे यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघितले. त्यांना माझा स्वभाव आवडला आणि माझं काम खूप आ पसंत पडलं. ही व्यक्ती खरोखर चांगली आहे, फसवणारी नाही, यांच्याकडं चांगले स्थळं आहे. आणि अचानक काल परवा त्यांच्या घरामध्ये नवरा बायकोचा थोडाफार वाद झाला. रागाच्या भरात बायकोसुद्धा बोलली, तुम्हाला लई हौस आहे ना, कामावाली पाहिजे, चांगलं काम करणारी, तर बिनधास्त तुम्ही दुसरी बायको करा, माझी परवानगी आहे. एक नाही दोन बायका आणल्या तरी चालेल, मला काही हरकत नाही. आता माझ्या मुलीचं लग्न झालं, मुलाचं लग्न झालं, माझी सून पण नोकरीला आहे, मला तुमची काही गरज नाही. असं सहज म्हणजे रागाच्या भरात बोलली. हे महाशय खरं समजून आपल्या ऑफिसला आले. त्यांना यूट्यूब चॅनलवर माझे व्हिडिओ बघितलेले होते. त्यातल्या काही ज्या महिला आहे ज्यांचे पती वारले, घटस्फोटित, विधवा, त्यांना वाटलं त्यातली एखादी आपल्याला भेटली म्हणजे आपलं काम जमेल. बायकोच्या जिद्दीवर बायको करूनच दाखवतो. अशा आशेनं ते माझ्याकडे आले, खूप मोठी आशा धरून आले, बसले. त्यांनी सगळी त्यांनी त्यांची व्यथा सांगितली. सोनवणे साहेब, माळीची शपथ घेऊन सांगतो, बायकोची फुल परवानगी आहे. तिनं सांगितलं एक नाही दोन करा, माझी काही हरकत नाही, तुम्ही लागलं तर माझ्यासोबत माझ्या घरी चला. त्यांना समजून सांगितलं, काका असं नसतं, रागाच्या भरात बायको बोलते म्हणून परवानगी लग्नाला देत नसते, हे तुम्ही सोडून द्या. नाही नाही, तुम्ही पाच हजार घेताना मी तुम्हाला दहा हजार देतो, पैशाचा तुम्ही विचार नका करू. मला लगेच तुम्ही एक दोन कॉल करा आणि लगेच आज एकादशी आपण माळ टाकूनच घरी जाऊ, तुम्हालासुद्धा घरी घेऊन जातो. पहा घरी गेल्यावर बायको आपला अगदी सगळ्याला व्यवस्थित पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा करेल. म्हणलं काका तुमच्या डोक्यात काही जर फरक पडला असेल तर झोपीच्या गोळ्या घ्या, शांत राहा, इथं असं कार्य चालत नाही. कारण इथं फक्त ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांची बायको वारली त्यांच्यासाठी आम्ही स्थळं दाखवतो. भले मग ते चाळीस वर्षाचे असन, पन्नासचे असन, साठचे असन, आधाराची गरज प्रत्येकाला असते.
तसेच आज अशी परिस्थिती आहे, तरुण मुलांना मुली भेटत नाही. तुमचं पन्नास साठ वर्ष झालं, तुम्हाला सरकारी नोकरीवाली माझ्या यूट्यूबवरची बघितलेली जी महिला आहे ती तुम्हाला कशी हा म्हणेल? हे जे आहे ना म्हणलं बाबा, हे फसवणारे जे लोक राहतात, पन्नास वर्षाची महिला, एक लाख रुपये पगार आणि आम्हाला शेतकरी चालतो, फक्त हे फसवणाऱ्याची जी टोळी राहते ना, ते तुमच्याकडून पैसे घेण्यापुरतं तुम्हाला होकार देतात, तुमचे पैसे लुबाडून घेतात आणि लात मारून तुम्हाला काढून देतात. तसा प्रकार माझ्याकडं होत नाही आणि मी ते करत नाही. तुम्ही जसे आले एखादाच आहे, प्रेमाचा चहा घ्या. त्यांना प्रेमाचा चहा पाजला. जसे आले तसे घराकडं जा. क्लिअर सांगितलं, यानंतर परत कुठली ह्याच नाही कुठल्याही वधूवरमध्ये तुम्ही जाऊ नका. रागाच्या भरात बायको बोलली तर बायको ही बायकोच असते. नंतर पन्नास साठ वर्षानंतर तुमच्याशी जी महिला लग्न करेल ती तुमच्या प्रॉपर्टीच्या आशेनं एक तर लग्न करेल किंवा तिला खरोखर आधार नसेल, ती आधाराची गरज असेल तर ती तुमच्याशी लग्न करेल. पण त्यावेळेस तुमची पत्नी नसती, मग तो नाईलाज असतो, मग गोष्ट ठीक आहे. तर आज बी माझ्याकडे चाळीस पन्नास वर्षाच्या काही महिला आहे, पण त्यांना खरोखर आधार देणारा पाहिजे, ज्याची खरोखर बायको वारलेली आहे, ज्याला खरोखर आधाराची गरज आहे, अशांसाठी त्या महिला आहे. आता ज्याची बायको आहे, मुलगा आहे, मुलगी आहे आणि अशा व्यक्तींना आमच्या कार्यातून कुठल्याही व्यक्तीचं लग्न जमत नाही. त्यामुळं रागाभरात रागाच्या भरात येऊन घर सोडू नका. हा सर्व त पन्नास साठ वर्षाचे जे <clears throat> तरुण आहे त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवला आहे. कारण वाटतं रागाच्या भरात आपण जाऊन बायकोच्या जिद्दीवर दुसरी बायको करून आणू. सोनवणे साहेबाच्या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच महिलांचे व्हिडिओ तुम्ही बघितलेले दिसतील, पण ते तुमच्यासाठी नाही. ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांची पत्नी वारलेली आहे आणि लेकसून त्यांना विचारत नाही, त्यांना आधाराची गरज आहे, अशांसाठीच त्या महिलांची प्रोफाईल असते. तुमची बायको जिवंत असताना तुम्ही जर दुसरी बायको करायला जर जाणार असाल तर तुम्ही फसणार, हे शंभर टक्के खात्रीशीर सांगतो. माझ्या कार्यातून तर मी कुणाची फसवणूक होऊ नये म्हणून हा या व्हिडिओच्या माध्यमातून जे वयस्कर लोकांसाठी हा मेसेज मी पाठवत आहे. हा व्हिडिओ शांततेत बघा आणि एकदा नाही दोनदा समजून घ्या, कारण ज्यांची बायको जिवंत आहे त्यांना बायको भेटत नाही.
तुमचा खरंच घटस्फोट झाला, तुमची बायको वारली तर तुमचं लग्न जमेल. विनाकारण कुठंही पैसे भरून तुम्ही फसू नका. मलासुद्धा पैसे देऊन फसू नका. माझा जरी धंदा असला पण मला कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाचा कष्टाचा पैसा घ्यायचा नाही, म्हणून मी हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. आता काल ते माणूस अशी शपथ घ्यायची, सोनू साहेब हे बघा माळीची शपथ घेतो, बायकोची पूर्ण इच्छा आहे, तुम्ही लागलं तर माझ्या घरी चला. म्हणलं हे रागाच्या भरात प्रत्येक बायका चाळीस पन्नासच्या नंतर नवऱ्याला बोलतात, त्यांना माहीत असतं यांना आता कोणी विचारणार नाही, म्हणून त्या बोलतात. ज्यावेळेस खरोखर जर एखादी जर तुम्ही बायको घरापर्यंत घेऊन गेला, तिची बी हाल होईन आणि तुमचीसुद्धा हाल होईन, आणि जी सुखाना भाकर भेटती तीसुद्धा भेटणार नाही. म्हणून ज्या जे तरुण महि जे चाळीस पन्नासचे साठचे जे वृद्ध आहे आणि ते विनाकारण नको त्या गोष्टी करतात आणि फसवणाऱ्या टोळीपासून तुम्ही सावध राहा. अनेक लोक फसवतात. चार दिवसापूर्वी असं जालना जिल्ह्यातील एक वयोवृद्ध व्यक्ती आली, ती म्हणे सो लेक सून मुलगा आणि आमची मंडळी दोघं एका बाजूना, मी एकटाच बाजू एकाच बाजूना राहतो, मला घरात काही डिमांड नाही, तर मला बायको करायची. बिचाऱ्याची पॅरालिसिस झालेला, बोलता सुद्धा येईना. एक एका माणसाने मला बायको दाखवली, माझ्या नावावर सहा एकर जमीन आहे सोनवणे साहेब, मी तिच्या नावावर करून देईन. त्यांना समजून सांगितलं येडेपणा करू नका. त्यांनासुद्धा चहा पाजून घरी वाटी लावलं. म्हणा त्यांची मुलगी औरंगाबादला राहते, म्हणलं घरी जा, मुलीकडं मुक्काम करा, दुसऱ्या दिवशी आपल्या आपल्या घरी जा. म्हातारपणाला लेक सुना बा आई आणि मुलाचाच विचार एक असतो. आपण फक्त भाकर खाणे, मंदिरात जाणे आणि जेवढं काम होईल तेवढं काम करणे. असं सांगितल्याच्या नंतर त्याच्या माणसाचे डोळे उघडले आणि रडला बिचारा. आणि मला जेव्हा आभार मानले, सोनवणे साहेब तुम्ही खरंच मला चांगलं मार्गदर्शन केलं. मला नसता मी जालन्यामध्ये एक माणसानं एक बाई दाखवली होती, मी तिच्या नावावर जमीनसुद्धा करून देणार होतो. म्हणलं प्रॉपर्टीपुरती कोणीही तुम्हाला हा म्हणेल, तुम्हाला पॅरालिसिस झालेला आहे, तुम्हाला सोयीचं बोलता येत नाही, आणि अशा व्यक्तीसंग कोण तुमच्यासोबत लग्न करेल? जी लग्नाची आहे ती तुमचा शेवट करेल, तुम्ही तिथं जा. त्याही माणसाला मी पराच्या दिवशी वापस लावलं. असा हा प्रकार यूट्यूबचा आहे. यूट्यूबवर व्हिडिओ बघतात लोक, अनेक महिलांचे फोटो बघतात आणि हे येड्यावानी होतात आणि ते बायकोच्या शोधायला लागतात. तर बायका अशा स सहजासहजी कुणालाही भेटत नाही. आज हजारो तरुण आहे जे शेतकरी, गरीब, कमी शिकलेले, ते असे परेशान आहे, त्यांना बायका भेटत नाही. आणि आज हे पन्नास साठ वर्षाचे त्रस्त व्यक्ती आहे, यांना सहजासहजी बायको असताना दुसरी बायको कशी भेटेल? म्हणून हा व्हिडिओ मला बनावासा वाटला. सगळे माझे व्हिडिओ बघतात, सर्वांचा माझ्यावर विश्वास आहे. त्याही दोन्ही व्यक्तीचा माझ्यावर इतका विश्वास होता, त्यामुळे आम्ही तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला खात्री आली की तुम्ही आम्हाला बायको देणार. मला मी सगळ्यांसाठी प्रयत्न करतो, पण तुमच्या दोघांच्याही बायका जिवंत असताना असं खोटं काम करत नाही. कुणाचं वाईट करून दुस तुमचं चांगलं मला करायचं नाही. तुम्ही आहे त्या स्थितीत आपल्या आपल्या घरी जा. दोघांना घरी वाटी लावलं आणि तेही गेले. आता काल हे आले होते, हेही माळकरी गेले. आता यानंतर ते लग्नाचं नावसुद्धा घेणार नाही. त्यांचे दोघांचे मी गुपचूप व्हिडिओसुद्धा काढून घेतले, त्यांना धमकी पण दिली, तुम्ही जर आता दुसरीकडून अशा वधूवर शोधत बसले तर तुमचा हा व्हिडिओ मी व्हायरल करील आणि तुमच्या जी भेटणारी भाकर आहे घरातली तीसुद्धा भेटणार नाही. ही पोकळ धमकी दिली. पण तसं मी काही कोणाचं वाईट करत नाही, कोणाचा व्हिडिओ व्हायरल करत नाही. बिचारे वयोवृद्ध आहे, मानसिक टेन्शन आलं म्हणजे असा प्रकार हा जीवनात घडत असतो. फक्त एक त्यांना एक चांगलं सजेशन मिळावं, आपल्या आपल्या घरी राहावं या उद्देशानं त्यांना ही पोकळ धमकी दिली आणि ते हसत खेळत चहा पाजून त्यांना वाटी लावलं. असं आपलं कार्य आहे. ज्यांना आमच्या कार्याबद्दल काय आपल्या कार्याबद्दल काय वाटतं, आपले व्हिडिओ दररोज बघत राहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. कदाचित मीही चुकत असेल, पण त्याबद्दलही कमेंट करून सांगा. आणि ह्या दोन वृद्धांना मी जे सजेशन दिलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, योग्य दिलं की त्यांचे लग्न करायला पाहिजे होतं, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.